लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल Aaj Ki Tej Khabar News.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
टाकवडे–शिरढोण येथे उत्साहात पत्रकार दिन साजरा. शिरोळ तालुक्यातील टाकवडे–शिरढोण येथील कार्यरत असणाऱ्या विविध वृत्तपत्र व न्यूज चॅनलच्या प्रतिनिधींचा आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त पत्रकार दिन मोठ्या उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. टाकवडे ग्रामपंचायत कार्यालयात आयोजित कार्यक्रमात सरपंच सौ सविता चौगुले, उपसरपंच अमोल पाटील व ग्रामपंचायत सदस्य लक्ष्मण कांबळे यांच्या हस्ते बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. याप्रसंगी ग्रामपंचायत गटनेते व माजी उपसरपंच अमोल चौगुले यांनी पत्रकार हा समाजाचा आरसा असून समाजासमोर येणाऱ्या विविध विषयांवर सत्यता पडताळणी करूनच बातम्या प्रसिद्ध करण्याची जबाबदारी पत्रकारांवर असल्याचे सांगितले. पत्रकारांसमोर आज अनेक आव्हाने असून त्यांना तोंड देत समाजहितासाठी कार्य करणे आवश्यक असल्याचे त्यांनी नमूद केले. यानंतर सरपंच सौ सविता चौगुले, उपसरपंच अमोल चौगुले व सदस्य लक्ष्मण कांबळे यांच्या हस्ते पत्रकारांना बाळशास्त्री जांभेकर यांची प्रतिमा, डायरी, पेन व गुलाब पुष्प देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायतचे सर्व सेवक वर्ग उपस्थित होते. दरम्यान शिरढोण ग्रामपंचायत कार्यालयातही पत्रकार दिनानिमित्त कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमात सरपंच सागर भंडारे, शक्ती पाटील, पोलीस पाटील अनुराधा जाधव व विश्वास बालीघाटे यांच्या हस्ते पत्रकार बांधवांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शक्ती पाटील यांनी पत्रकार संघटनेसाठी कार्यालय उपलब्ध करून देण्याचे अभिवचन दिले. कार्यक्रमात ज्येष्ठ पत्रकार दिलीप कोळी यांनी पत्रकारांच्या समस्या मांडताना पत्रकार काय करू शकतो याची ज्वलंत उदाहरणे दिली. पत्रकारांवर होणारे हल्ले त्वरित थांबवावेत व पत्रकारांसाठी सेवा सवलती मिळाव्यात यासाठी सातत्याने पाठपुरावा सुरू असल्याचे त्यांनी सांगितले.